सगळ्यात पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. आयुष्य हे अनमोल आहे. या आयुष्याचा आपला जेवढा काही मार्ग सोपा होईल तितकं आपण आयुष्य जगत असतो. पण ज्यावेळेस तोच मार्ग अवघड होईल त्यावेळेस आपल्याला हे आयुष्य नकोसं वाटतं आणि आयुष्य जगण्याचा कंटाळा येतो. आणि अशा वेळेस आपण ज्या गोष्टी विचारातही घेतल्या नसतील अशा गोष्टी आपण करत जातो. तर ती कोणती गोष्ट आहे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज सगळ्यांनी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला मी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे. तर बघा, एक खेडेगाव असतं आणि त्या खेडेगावामध्ये तीन सख्खे भाऊ राहत असतात. दोन भावांचं लग्न झालेलं असतं. त्या दोन भावांचा संसार सुखाचा चाललेला असतो. पण लहान भावाचं लग्न झालेलं नसतं. त्याला खूप वर्ष स्थळ बघत असतात, पण त्याला स्थळ काय भेटतच नाही. मग काय होतं, खूप दिवसांनी एक चांगलं स्थळ त्याला चालून येतं. मुलगीही दिसायला छान असते आणि दोघंही एकमेकाला पाहतात आणि त्यांचं लग्न ठरतं. आणि घरातलं शेवटचं लग्न असल्यामुळे ते लग्न घरचे लोक थाटामाटात करतात. लग्न छान होतं, त्यांचा संसारही सुखाचा चाललेला असतो. लग्नाला बघता बघता दोन ते तीन वर्ष उलटून जातात आणि त्यांना मूलबाळ काय होतच नाही. मग सतत ते दोघं नवरा बायको टेन्शनमध्ये असतात की लग्नाला आपल्या तीन वर्ष झाली तरी अजून आपल्याला मूलबाळ का झालेलं नाही आहे. मग ते डॉक्टरकडे जाण्याचा निर्णय घेतात आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर परत ते डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू करतात. डॉक्टर जसा सल्ला देतात त्याचप्रमाणे ते ट्रीटमेंट चालू करतात आणि त्या ट्रीटमेंटलाही एक वर्ष झालं तरीही त्यांना अजून मुलाचं सुख भेटलेलं नसतं. म्हणून मग ते अजून चिंतेत येतात. मग काय होतं माहिती आहे का तुम्हाला, की ते डॉक्टरांचं औषध घेणंही कंटाळून बंद करतात आणि दोघंही विचार करतात की जे असेल ते असेल, जेव्हा बाळ आपल्या नशिबात आहे तेव्हाच आपल्याला भेटणार आहे. त्यामुळे आता आपण हे सगळे जे काही उपाय करतोय ते थांबवावेत. पण काही दिवसांनी आजूबाजूचे लोक, घरातले लोक तिला म्हणजे असं टोमणे देऊ लागतात. वांझोटी आहे, काही कार्यक्रम असला की तिच्या दोन जावांना बोलवायचं, हिला बोलवायचं नाही, असं सगळं चालू राहतं. मग त्या गोष्टीमुळे ती जी मुलगी आहे ती डिप्रेशनमध्ये जाते आणि एक दिवशी आपलं जीवन संपवण्याचा निर्णय घेते. तर एक दिवशी रात्री ती असंच कोणाला न सांगता घराबाहेर पडते आणि घराबाहेर पडल्यानंतर तिच्या डोक्यात सतत सगळे चुकीचेच विचार येत असतात. पण ती ठरवते की आता आपल्याला जगायचंच नाही आहे, जगायचं तर कोणासाठी जगायचं? नवरा जरी आपला असला चांगला तरी आजूबाजूचे लोक, घरातले लोक टोमणे देतात, मला कोणत्याही शुभकार्याला बोलवत नाहीत असा विचार करते. आणि मग तिच्या मनात हे विचार चालू असतात. असेच विचार करत करत ती एका नदीजवळ पोहोचते आणि नदीजवळ पोहोचल्यानंतर एक आजी त्या नदीजवळ बसलेली असते आणि ती आजी तिला म्हणते, का गं पोरी, तू इकडं कुठं येणं केलं, ते पण एवढ्या रात्री? तसं म्हटल्यानंतर ती जी काही तिच्या बाबतीत घडलेली गोष्ट आहे ती सर्व त्या आजीला ती सांगते आणि ती आजी तिला एक पारंपरिक पहिल्या काळात लोक जे करायचे उपाय ती सांगते. ती म्हणते, बाळा तू काय कर की तुला मूल होत नाही ना, मी तुला एक साधा सोपा उपाय सांगते, तू नक्की हा कर आणि अगदी श्रद्धेने कर. ब ज्यावेळेस तुझ्या मनात तू हा उपाय ठरवशील त्यावेळेस तेव्हापासून तू हा उपाय लगेच चालू कर. तर तो उपाय कोणता? तर ती आजी त्या मुलीला म्हणते की तुझ्या मनामध्ये ठरव की तुला आता बाळ होणार आहे, त्यावेळेस ठरव की मी माझं बाळ झाले की माझ्या बाळाला भीकबाळी म्हणून कानामध्ये एक बाळी घालन. तर ठरवल्यानंतर तू अगदी दोन ते तीन महिन्याच्या आत ही बाळी तयार कर, बघ बघ नक्की तू प्रेग्नेंट होशील आणि नक्की तुला बाळ होईल. मग ते सांगितल्यानंतर पण ती आजी तिला आधार देते. त्यावेळेस ती आजीजवळ थोडा वेळ बसते आणि परत मग घरी जाते. थोड्या दिवसांनी ती मनाशी निश्चय करते आणि एक देवापुढे बसते आणि ठरवते की मी माझ्या मला बाळ होण्यासाठी मी नक्की हा उपाय आजीने जो सांगितला आहे तो करन. मग ती अगदी महिन्यातल्या दर शुक्रवारी जात असते आणि थोडंसं प्रत्येकाकडून फुल न फुलाची पाकळी म्हणून मागत असते पैसे आणि पैसे मागितल्यानंतर अगदी थोडेसे पैसे जो जो देईल तेवढं ती घेत असते आणि त्याच्यानंतर ती मग जेवढं तिला हवं आहे तेवढंच पैसे मागते आणि त्याची एक बाळी बनवते आणि मनाशी निश्चय करते की मला बाळ झालं की मी त्याचं त्या ह्याच बाळीने त्याचे कान टोचन म्हणून. आणि त्याच्यानंतर मग तिला अगदी तीन महिन्यात फरक पडतो आणि तिला दिवस जातात आणि त्याच्यानंतर नऊ महिने कसे जातात हे त्यांनाही समजत नाही आणि तिला छान अशी गोंडस मुलगी होते आणि मुलगी झाल्यानंतर ती त्याच बाळीने त्या बाळाचे कान टोचते. तर बघा, आयुष्य हे आपल्याला भेटलेलं एक वरदान आहे. माणसाचा जन्म हा एकदाच होतो आणि जरी परत होत असेल तर हे आपल्याला माहीत नसतं की आपण मागच्या जन्मामध्ये काय केलं होतं आणि मागच्या जन्मामध्ये कोण होतो, राजा होतो की भिकारी होतो, हे कोणालाही आठवत नाही. हे फक्त आणि फक्त देवालाच माहिती असू शकतं. त्यामुळं मी तुम्हाला सर्वांना सा सांगते की आपलं आयुष्य हे अनमोल आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुखापाठोपाठ दुःखही येतच राहतं. त्यामुळे जेवढं आपलं आयुष्य आपल्याला चांगलं जगता येईल तेवढं जगून घ्या, कारण सुख आलं की सुखापाठोपाठ दुःख येतं आणि दुःखापाठोपाठ सुख येतं. आयुष्य जर समजा तुमच्या आयुष्यामध्ये सतत सुखच असेल सुखच असेल तर त्या जगण्याला काय अर्थ आहे का? तुम्हाला आयुष्य कसं आहे हे कळेल का? म्हणून देवानी केलेली ही रचनाच आहे, सुखापाठोपाठ दुःख हे येतच राहतं. त्यामुळं आयुष्य हे एकदाच भेटतं आणि ते अगदी भरभरून जगा. जसं बघा, आता शेतामध्ये पण तुम्ही बघितलं तर धान्य आपण एक एक घेतो का? दरवेळेस पीक हे घेताना वेगवेगळं घेतो. त्यामुळे आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे अगदी भरपूर प्रमाणात चांगलं पीक येतं. आणि तेच जर पीक आपण एक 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 एकच जर घेत गेलो तर ते चांगलं येईल का? जमीन कस धरल का? नाही ना. मग आपलं आयुष्य हे असंच आहे की आपल्या आयुष्यामध्ये सुखापाठोपाठ दुःख तर येतच राहतं. त्यामुळे ते कसं जगायचं आपल्या हातात आहे. म्हणून आता समजा की माझा मुलगा दहावीला आहे, तो सगळ्यांना म्हणतोय की मी नक्की पास होणार, मी नक्की पास होणार, मी नक्की पास होणार. अगदी वर्षभर तो असाच म्हणतोय, पण तो काडीचा अभ्यास करत नाही.
आणि ज्यावेळेस त्याला एक्झाम असते, परीक्षा असते, त्यावेळेस तो असाच पेपरला गेला तर त्याला तो पेपर चांगला जाईल का? नुसताच म्हणलं की मी करणार आहे, करणार आहे, करणार आहे, तर ते होणार नाही. ज्यावेळेस तुम्ही अतोनात प्रयत्न कराल, ज्यावेळेस तुम्ही त्या गोष्टीसाठी, त्या जी काही तुम्ही गोष्ट ठरवली आहे त्याच्यासाठी जर तुम्ही मेहनत घ्याल तरच तुम्ही त्या गोष्टीमध्ये सक्सेस होऊ शकाल. त्यामुळे एक लक्षात घ्या, वाईट विचार कधीही डोक्यात आणू नका की मला या गोष्टीमध्ये मला भरपूर दिवस झाले घर घ्यायचंच आहे पण माझ्याकडून ते होतच नाही. जर तुम्ही त्या गोष्टीसाठी प्रयत्न नाही केले, त्या गोष्टीसाठी तुम्ही कष्ट नाही केले तर तुम्हाला ती गोष्ट मिळणार आहे का? नाही. म्हणून मग तुम्ही जेवढं तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये कष्ट करता येईल तेवढं कष्ट करा आणि तुमच्या शरीरामध्ये जेवढं तुम्हाला पॉझिटिव्ह राहता येईल तेवढं पॉझिटिव्ह राहा, म्हणजे नक्कीच तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला भेटेल. तुमचे जे काही स्वप्न असेल, घराचं असेल किंवा नोकरीचं असेल किंवा अजून बिझनेसचं असेल किंवा अजून काही करायचं असेल, मला हे करायचंच आहे आणि त्याच्यासाठी तुमची तब्येत महत्त्वाची असणं खूप गरजेचं आहे. सतत निगेटिव्ह विचार करू नका, चांगली चांगली पुस्तकं वाचा, चांगले चांगले सिरियल असतात त्या बघा, चांगल्या चांग यूट्यूबवरती किंवा गुगलवरती आजकाल सोशे सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगले चांगले व्हिडिओ पहा, प्रेरणादायी व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमची जी काही मनं आहेत ती शांत होतील. मनं ही माणसाची दोन प्रकारची असतात आणि अंतर्मन असतं, बाह्य मन असतं. जर बाह्य मनाचंच अंतर्मन ऐकत असतं, त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये सतत चांगले विचार कसे येतील याचाच तुम्ही विचार करा आणि जेवढं तुम्हाला सतत कामात गुंतवता येईल तेवढं तुम्ही स्वतःला कामात गुंतवा आणि रोज विशेष करून चांगल्या प्रकारे योग्य आहार घेण्याची जेवढी तुम्हाला प्रयत्न करता येतील योग्य आहार घेण्याचा तेवढा घ्या. बाहेरचं अन्न खाणं शक्यतो कमी करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शरीराला ती सवय होईल, नाही मला आज हे आत्ता हे काम केलंच पाहिजे, आजचं काम आजच केलं पाहिजे, उद्यावर ढकलून उपयोग नाही. तर या सगळ्या गोष्टी जर तुम्ही नित्य नियमाने केल्यात तर तुम्हाला तुमच्या स आयुष्यामध्ये सक्सेस होण्यापासून कोणीच थांबवू शकणार नाही. शेवटी थोडं कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो. ज्या वेळेस आपण कोणतीही गोष्ट, आता समजा मी यूट्यूब चॅनल मी चालू केलं आहे, मी जर म्हणले नाही मला आत्ता यश आलंच पाहिजे, आता माझंच उदाहरण मी तुम्हाला देते आहे, माझे लवकरात लवकर सबस्क्रायबर झालेच पाहिजेत, माझा वॉच टाईम पूर्ण झालाच पाहिजे, एक हजार सबस्क्रायबर झालेच पाहिजेत, तर ते माझं होईल का? मी तुम्हाला मस्त म्हणते की तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा, माझे लवकरात लवकर वॉच टाईम पूर्ण करा, माझे सबस्क्रायबर पूर्ण करा म्हणते. पण या गोष्टी ज्या वेळेस माझ्या नशिबात असतील तरच त्या मला मिळणार आहेत ना, की नुसताच तुम्हाला म्हणून की बाबा करा म्हटलं तर होणार आहे का? पण हे माझं काम आहे आणि मी हे नित्यनियमाने करतच राहणार असा मी दृढ निश्चय मी या चॅनलवरती केलेला आहे. ज्यावेळेस मला या चॅनलचं फळ मिळायचं आहे त्यावेळेस ते मिळेलच, पण आपलं आयुष्य हे अनमोल आहे आणि त्या आयुष्याचा आनंद कसा घेता येईल हे आपल्या हातातच आहे आणि तुम्ही हे सिद्ध करून दाखवा.